नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अगदी छोट्या छोट्या व्हिडिओमधनं आपण ATP department आणि ATPची जी पोस्ट आहे त्याबद्दलची माहिती घेतोय. जे विद्यार्थी फ्रेशर्स आहेत, नुकतेच पासआउट झाले, ज्यांना काहीही माहिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हे छोटे छोटे व्हिडिओज करतोय. तुम्ही जर या अगोदरचे ATP म्हणजे काय, बरोबर आहे, ATP कसं व्हायचंय याबद्दलचे जर व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की तुम्ही बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आपण बघणार आहोत ते म्हणजे की ATPची जी पोस्ट आहे सहाय्यक नगर रचनाकार, तर या पोस्टचा पगार किती असतो, म्हणजेच ATPचा पगार किती असतो. कारण सगळ्यात महत्त्वाचं की कुठल्याही विभागामध्ये जॉईन झाल्यानंतर किंवा कुठलीही नोकरी धरल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा, ज्याला आपण शेजारी पाजारी म्हणतो, ते पहिला प्रश्न विचारतात की हातात किती पैसे येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया आपण ATPचा पगार किती असतो. गॅझेटेड पोस्ट आहे, MPSC मार्फत ही पोस्ट भरल्या जाते. लक्षात घ्या, S15 हा जो पे स्केल आहे याचा, आणि याच्यामध्ये जे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये वेतन श्रेणी किंवा पे स्केल जो दिला होता 2022चा, त्याच्यानुसार S15 हा स्तर आहे याचा. ओके, आणि याचं जे बेसिक आहे ते सुरू होतं तुमचं 41,800 रुपयापासनं ते 1,32,300 रुपयापर्यंत. ओके, हा पे बँड आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच्या व्यतिरिक्त स्पेसिफिकली नियमानुसार जे काही ॲडिशनल तुम्हाला भत्ते असतात, HRA असेल, DA असेल, TA असेल किंवा अजून ॲडिशनल कुठले ज्याला म्हणतो आपण पेमेंट असतील, बरोबर आहे. जसं नक्सलाइट एरिया किंवा रिमोट एरियाला जर तुम्ही काम करत असाल तर ॲडिशनल काही काही भत्ते काही काही ठिकाणी दिलेले आहेत, ते सुद्धा जाणून घेऊया. तर S15 हा पे बँड आहे, बेसिक आहे, आणि पे बँड आहे 41,800 तर 1,32,300 पासनं. ओके, आता याचं जर बायफर्केशन करायचं झालं तर या संपूर्ण पर्टिक्युलर सॅलरी स्लिपमध्ये म्हणा किंवा सॅलरी रेंजमध्ये काय काय येतं. S15 तर मी तुम्हाला सांगितला, याच्यामध्ये ॲडिशनल देयके किंवा भत्ते काय काय आहेत बघा. बेसिक आहे तुमचं 41,800 इथपासनं सुरुवात होते. त्यानंतर तुम्हाला मिळतो HRA. आता HRA म्हणजे काय, हाऊस रेंट अलाउन्स. तर HRA जो आहे तो टियरनुसार आहे, पोस्टनुसार आहे, बरोबर आहे. टियर 1 अधिकाऱ्यांसाठी तो 27% आहे. ओके, 27% कशाचं असतं तर तुमच्या बेसिकचं असतं. जर टियर 2 असेल तर त्यांना 18% आहे. आता या पर्सेंटेजनुसार तुम्हाला कळलं असेल की हाऊस रेंट अलाउन्स हे अधिकाऱ्याच्या टियरनुसार हे वेगवेगळं असू शकतं. जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना जास्त असेल आणि जे खाली कनिष्ठ अधिकारी आहे त्यांना कमी असेल. <coughs> टियर 3 जो आहे तो 9% असतो. डेफिनेटली जे विद्यार्थी नुकतेच जॉईन झालेले असतात ते त्या टियरला स्पेसिफिकली सुरुवातीला खालच्या लेवलला असतात. तर 27%, 18% आणि 9% टियर 1, 2, 3 ला असतात. 41,800 हे बेसिक झालंय आणि हे झालं तुमचं होम रेंट अलाउन्स किंवा हाऊस रेंट अलाउन्स, ज्याला HRA म्हणतो आपण. त्याच्यानंतर अजून ॲडिशनल काय असतं तर डिअरनेस अलाउन्स असतो, DA ज्याला म्हणतो, हा तुमचा HRA झाला. ओके, त्यानंतर DA जो असतो तो सगळ्यांना कॉमन असतो. आता इथे 46% आहे, पण बऱ्याचदा तुम्ही बातम्यामध्ये ऐकत असतात की सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटने DA वाढवला किंवा HRA वाढवला. तर जसं जसं अपडेट होतं तर पहिल्यांदा स्पेसिफिकली शासनाच्या सगळ्या विभागामध्ये ते अपडेट होतं. आता इथे मेन्शन करताना मी मेन्शन केलेलं आहे जुनं 2022च्या हिशोबाने, तर 46% हा डिअरनेस अलाउन्स म्हणजे DA आहे. त्यानंतर TA आहे तुमचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स ज्या म्हणतं. ओके, <clears throat> जर काही मेट्रोपॉलिटन सिटी असेल, पुणे, मुंबई, नागपूर, तर पुणे, मुंबई, नागपूर यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटी असेल तर तिथे लमसम ही 2700 रुपये अमाऊंट असते. हे मी परत सांगतोय की ही जुन्या अमाऊंट असू शकतात, याच्यामध्ये अपडेटेड झालेलं असेल. आणि जर अदर दॅन मेट्रो असेल तर 1350 रुपये त्याच्यामध्ये तुमचे TA म्हणून ॲडिशनल होतात. HRA, TA, DA हे अधिक भत्ते आहेत तुमचे बेसिक सोडून. ओके, नॅशनल पेन्शन स्कीमच्या अंडर सुद्धा तुमचा बेसिक प्लस DA जो आहे त्याला कटिंग सुद्धा काही पर्टिक्युलर पार्ट होतो आणि त्याच्यावरनं तुमचा जो पर्टिक्युलर पार्ट येतो तो ग्रॉस सॅलरीचा भाग येतो कटिंग झाल्यानंतरचा. ओके, आणि जस्ट गव्हर्नमेंट शेअर वगैरे जे काही पर्टिक्युलर पार्ट असतो ते काही स्पेसिफिक तुमच्या सॅलरी स्लिपमध्ये डिटेल येऊ शकतात. तर बेसिक प्लस HRA, DA, TA हा जो आहे हा तुमच्या कशाचा भाग बनतो, तर हा तुमच्या कम्प्लीट ग्रॉस सॅलरीचा किंवा एकूण वेतनाचा भाग बनतो. जर ग्रॉस सॅलरी बघितली तर बेसिक असेल, DA असेल, HRA असेल आणि TA with NPS असेल, तर हा सगळा जर कन्सिडर केला तर विद्यार्थी मित्रांनो जे लेटेस्ट नवीन जॉईन असतात किंवा ज्यांची जॉईनिंग एकदम लेटेस्ट होते तर त्यांना आपण कन्सिडर करू शकतो एक साधारणतः अप्रॉक्सिमेट म्हणतोय मी, अप्रॉक्सिमेट 70,000, 65,000 ते 70,000 एवढी सॅलरी इन हँड ही त्या ATP पोस्टसाठी येत असते. तर विद्यार्थी मित्रांनो हे झालं pay scale, pay band, basic, DA, HRA आणि TA किंवा LTA ज्याला म्हणतो आपण, या सगळ्या गोष्टी आणि ग्रॉस सॅलरी. तर डेफिनेटली गॅझेटेड पोस्ट असल्यामुळे इथे सॅलरी जास्त असणार आहे इन हँड आणि जसं जसं तुमचं सिनियरिटी वाढत जाते तुमचं पेमेंट पे स्केल सुद्धा वाढत जातं. सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट वेळोवेळी तुमचे भत्ते वाढवत असतं, पर्सेंटेज वाढवत असतं, त्यानुसार तुम्हाला ते देयके जे असतात ते देय असतात. ओके, तुम्ही जर या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला ही सॅलरी मिळवायची असेल, तुम्हाला ATP व्हावं लागेल आणि ATP जर व्हायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे जे आहे हे खूपच महत्त्वाचा रोल करतात.
कारण MPSC आयोग आपल्याला दोनच गोष्टी देत असतं. एक देत असतं की सिलेबस कुठला आहे त्या एक्झामिनेशनसाठी आणि दुसरं असतं त्याचे झालेले क्वेश्चन पेपर. हे बेस्ट स्टडी मटेरियल असतं कुठल्याही MPSCच्या परीक्षेसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, 2012 पासून तर 2022 पर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका, त्याची उत्तरं, त्याचं विश्लेषण कंटेंट डेव्हलपर, क्वालिटी कंटेंट डेव्हलपरनी हे डेव्हलप केलेलं बुक आहे. याच्यामध्ये स्पेसिफिकली रिव्ह्यू सुद्धा सगळ्या सिलेक्टेड कॅन्डिडेटनी घेतलेला आहे. तसंच जर तुम्हाला डिटेल अभ्यास करायचा असेल तर 4 बुकचा हा एक सेट आहे, हा संच आहे. याच्यामध्ये सेक्शन 1 टू सेक्शन 4 प्रत्येक सेक्शन हा वेगळा आहे. ऍक्ट्स असेल, प्लॅनिंग असेल, व्हॅल्युएशन असेल, व्हॅल्युएशन टेबल असेल, हे सगळे याच्यामध्ये दिलेले आहेत. हे दोन्ही बुक जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही ड्रीमपाथ पब्लिकेशन, मानकरवाडा, पुणे, नारायणपेठमध्ये आहे, पत्र्या मारुती चौक जवळ. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे येऊन पर्सनली घेऊ शकता किंवा तुम्हाला जर वाटलं की ऑनलाईन परचेस करायचं तर आपल्या वेबसाईटवरती जायचं की तिथे हे दोन्ही पुस्तक तुम्हाला अवेलेबल आहे, तुमच्या घरपोच मिळेल. तर हे दोन्ही पुस्तकं जर तुम्हाला ATP व्हायचं असेल तर तुमच्या लायब्ररीमध्ये, तुमच्या सेल्फ लायब्ररीमध्ये असलीच पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना डिटेल अभ्यास करायचा आहे, त्या विद्यार्थ्यांना कोचिंग लावायची आहे, तर त्यांनी आमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे 788 781 1411 हा IVR number आहे, किंवा दुसरा एक नंबर आहे बघा 9699897070 या क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला बॅच बद्दलची सगळी माहिती देण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बॅच जर जॉईन करायची असेल तर ऑफलाईन बॅच ही पुण्याला आहे, सध्या ती विकेंड बॅच आहे, म्हणजे फ्रायडे, सॅटर्डे, संडे इव्हनिंगला, आणि ॲडव्हर्टाइजमेंट आली की ती वीक पूर्ण तुमची ती बॅच होणार आहे. ऑनलाईन तुम्ही घरून करू शकता. रेकॉर्डेड सेशन त्याच्यामध्ये मिळेल, 1 वर्षापर्यंत त्याची व्हॅलिडिटी असेल रेकॉर्डेड सेशनची. तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन कुठल्याही मोडमध्ये सिलेक्ट करू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका की अजून तुम्हाला या डिपार्टमेंटबद्दल, या पोस्टबद्दल काय माहिती हवी आहे. तुम्ही जी माहिती स्पेसिफिकली रिक्वायर्ड असेल तुम्हाला ती माहिती नक्की आमच्याकडनं तुम्हाला जाईल. पण त्याच्यापूर्वी एकदा परत मी सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर तुमच्या 5 मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. Thank you, thank you very much.